नमस्कार, Geeta's Veg Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण मुलांच्या डब्यात देण्यासाठी मस्त खमंग असा चविष्ट एकदम साधा सोपा खिचडी भात कसा करायचा ते पाहणार आहोत. तर त्यासाठी एक वाटी इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे.
त्याच वाटीने पाव वाटी मूग डाळ.
आता हे डाळ तांदूळ आपल्याला दोन पाण्याने छान असे स्वच्छ धुवून घ्यायचे.
तर इथे डाळ तांदूळ छान असे स्वच्छ धुवून झाले आहेत. आता आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचे. तर इथे आपण जेवढे डाळ तांदूळ घेतले त्याच्या दुप्पट पाणी यामध्ये घालायचे. तर इथे मी 2.5 वाटी पाणी घालत आहे.
जर तुम्हाला खिचडी भात मऊ लुसलुशीत करायचा असेल तर इथे 3.5 वाटी पाणी घाला, म्हणजे छान असा मऊ लुसलुशीत भात होईल.
तर इथे 2.5 वाटी पाणी घालून झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. तर मीठ छान व्यवस्थित मिक्स करून झालं, यामध्ये आपल्याला हळद घालायची. तर पाव चमचाला थोडीशी जास्त अशी ते हळद घातलेली आहे. आता ही हळद व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. आता हळद मिक्स करून झाली की त्यामध्ये 4 लवंगा, 2 ते 3 मिरी, आता यात तेल किंवा 1 चमचा तूप टाकू शकतो. 1 चमचा तूप टाकत आहे. आता इथे तूप टाकून झालेलं आहे. आता आपल्याला हा डबा कुकरमध्ये ठेवून 4 शिट्ट्या करून घ्यायच्यात. आणि ते 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता गॅस बंद करायचा आणि कुकर पूर्णपणे थंड होऊन द्यायचा.
तर ते कुकरचे पूर्ण वाफ गेले आहे. आता कुकर खोलूया आणि ते तुम्ही पाहू शकता मस्त असा खमंग चविष्ट खिचडी भात तयार झाला आहे. तर असा मस्त हा खिचडी भात मुलांच्या डब्यातही देऊ शकतो. तर पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद.
अशाच मस्त वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी Geeta's Veg Recipeला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा.